आजकाल लवकर पाळी येण्याच्या समस्या लहान मुलींमध्ये बघितल्या जात आहे. अवघ्या नवव्या दहाव्या वर्षी बऱ्याच मुलींना पाळी येत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहिली पाळी येण्याचे नेमकं वय कोणतं, कोणती लक्षणे असतात, तसेच पाळी लवकर येण्याची काय कारणे आहेत आणि पाळी लवकर येऊ नये म्हणून आपण काय काळजी घेऊ शकतो या सर्वांबद्दलची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर पहिले आपण बघूयात की मासिक पाळी म्हणजे नेमकं काय. तर प्रत्येक स्त्रीचा जन्म होतो तेव्हा ओव्हरीजमध्ये बरेचसे अंडे असतात, लाखोच्या संख्येमध्ये हे अंडे असतात. जेव्हा मुलगी वयामध्ये येते तेव्हा प्रत्येक महिन्याला ह्या बीजांडातील एक अंड हे विकसित होतं आणि जेव्हा स्त्री योग्य वयात येते तेव्हा हे स्त्रीबीजांड तेव्हा हे स्त्रीबीज आणि पुरुषाच्या वीर्यामधील पुरुष बीज यांचा संयोग होऊन गर्भनिर्मिती होते. ओरीमध्ये तयार होणारं हे जे स्त्रीबीज असतं त्याच्या वाढीसाठी गर्भाशय सुद्धा सज्ज असतं. गर्भाशयामध्ये एक लाइनिंग, एक आच्छादन तयार होत असतं. परंतु जर हे स्त्रीबीज फलित झालं नाही तर अशा वेळी हे आच्छादन म्हणजे गर्भाशयातलं आच्छादन आणि स्त्रीबीज हे आपल्या शरीराच्या बाहेर टाकलं जातं. तर हे जे आच्छादन आहे ते योनी मार्गे रक्तस्रावाद्वारे आपल्या शरीराच्या बाहेर टाकलं जातं आणि ही प्रक्रिया दर महिन्याला होते, म्हणून याला मासिक पाळी असं म्हणतात. साधारणतः प्रत्येक स्त्रीला सत्तावीस ते तीस दिवसांचे मासिक पाळीचं एक सायकल असतं. यामध्ये सुमारे चार ते आठ दिवस पर्यंत हा रक्तस्राव योनी मार्गे होत असतो. हा जो रक्तस्राव आहे तो साधारणतः अर्धा अंश ते अडीच अंश इतक्या प्रमाणामध्ये असतो. मासिक पाळी जी आहे ती सर्व हार्मोन्सवर डिपेंड असते. यामध्ये luteinizing hormone, follicle stimulating hormone, thyroid hormone ह्या सर्वांच्या संयोगाने आपली जी मासिक पाळी आहे तिची नियमितता होते. मासिक पाळीमध्ये जो रक्तस्राव होत असतो तो आपल्याला इतर ठिकाणी जी जखम झालेली असते त्या जखमेतून जो रक्तस्राव होत असतो त्या रक्तस्रावापेक्षा वेगळा असतो. पहिली पाळी येणं यालाच मेडिकल टर्म मध्ये menarche असं म्हणतात. हे एक मुलींमध्ये असलेलं एक इम्पॉर्टंट असं माइलस्टोन आहे. पहिली पाळी ही वयाच्या दहाव्या वर्षापासून ते सोळाव्या वर्षापर्यंत कधीही येऊ शकते. सरासरी बारा ते साडेबारा वर्षाच्या वयापर्यंत पहिली पाळी येऊ शकते. पहिली पाळी येणं याचाच अर्थ आपल्या मुलीमधील प्रजनन क्षमता ही विकसित होत आहे हे याचं एक सिम्बॉलच समजलं जातं. पहिली पाळी येण्याच्या काही अगोदरच्या कालावधीपासून तर पहिली पाळी येईपर्यंत बरेचसे शारीरिक, मानसिक, भावनिक बदलाव त्या मुलीमध्ये बघितले जातात. साधारणतः पहिली पाळी येण्याच्या दोन वर्षाआधी मुलींमध्ये काही लाक्षणिक बदल दिसतात, जसे की स्तनांची ग्रोथ होणं, स्तनांमध्ये टेंडरनेस, त्यानंतर काखेमध्ये केस येणं, अंडरआर्म हेअर ग्रोथ होणं, त्यानंतर प्युबिक हेअर ग्रोथ होणं, तसेच मुलींची उंची एकदम वाढणं, काही मुलींमध्ये ॲक्ने येतात, पिंपल्स येतात, त्यांची स्किन ऑइली होते. बऱ्याच लहान मुलींमध्ये योनीमध्ये पांढऱ्या रंगाचा डिस्चार्ज सुद्धा बघितला जातो, जो पांढरा आणि क्लिअर असतो. तर हे झाले शारीरिक बदलाव. तर मानसिक बदलावामध्ये त्या मुलीचं मूड स्विंग्स, कधी एकदम आनंदी राहणार तर कधी एकदम अचानक दुःखी वाटणार, कधी तिला अँझायटी म्हणजे कशाची तरी भीती वाटणार, असे वेगवेगळे मूड स्विंग्स तिच्यामध्ये बघितले जातात. कधी कधी मुलींचा चिडचिडेपणा ह्या काळामध्ये वाढू शकतो. आता आपण बघूयात की early menarche म्हणजे काय. आता आपण बघूयात की early menarche म्हणजे पाळी लवकर येणं म्हणजे काय. तर वयाच्या बारा ते साडेबारा वर्षापर्यंत मुलींना पहिली पाळी येते, परंतु त्याआधी म्हणजे नवव्या दहाव्या वर्षी जर मुलींना पाळी आली तर त्याला early menarche असं म्हणतात. तर पाळी लवकर येण्याची काय कारणे आहेत? असंतुलित आहार, मुलींमध्ये वाढणारा लठ्ठपणा. तर ह्यामध्ये आजकालची मुली ह्या जंक फूड खाणं, पिझ्झा, ब्रेड यासारखे मैद्याचे पदार्थ खाणं, तर ह्या सर्वांमुळे आपले जे पचनक्रिया आहे ती मंदावते आणि त्यामुळे आपल्या शरीरातील हार्मोन्स जे आहेत ते इम्बॅलन्स होतात आणि ह्या सर्वांमुळे मुलींमध्ये लठ्ठपणा वाढतो आणि त्या लठ्ठपणामुळे सुद्धा पाळी ही लवकर येण्याचे चान्सेस असतात. हाय कॅलरी डाएटमुळे आपल्या शरीरातील इस्ट्रोजनची लेवल वाढते आणि पाळी लवकर येते. दुसरं कारण म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स. तर हार्मोनल इम्बॅलन्स हे अनुवांशिक असू शकतं किंवा आपली जी लाईफस्टाईल आहे त्यावर सुद्धा हार्मोनल इम्बॅलन्स डिपेंड असतं. जसं की वेळेवर जेवण न करणं, वेळेवर झोप न घेणं, आहारामध्ये पौष्टिक पदार्थांचा समावेश नसणं. तिसरं कारण म्हणजे वातावरणाचा परिणाम. तर आजकालची जी लाईफस्टाईल आहे ती सेडेंटरी लाईफस्टाईल आहे. तसेच आपले जे खाद्यपदार्थ आहेत त्यामध्ये भरपूर केमिकल्स, पेस्टिसाइड्स यांचा फवारा असतो. तसेच प्लास्टिकचा वापर सध्या भरपूर होत आहे, तर ते प्लास्टिक सुद्धा आपल्या जेवणामध्ये मिक्स होतं आणि ह्या सर्वांचा परिणाम आपल्या हार्मोन्सवर थेट होतो आणि ह्या हार्मोन्सच्या परिणामामुळे हार्मोनल इम्बॅलन्स होतात, इस्ट्रोजनची लेवल वाढते आणि पाळी लवकर येते. चौथं कारण म्हणजे ताणतणाव, तसेच मुलींवर असलेला मानसिक दबाव. आजकालच्या स्पर्धा युगामध्ये मुलींवर भरपूर मानसिक दबाव येतो, भले तो शिक्षणाच्या बाबतीतला असो किंवा घरामधील असो.
तर शाळेमध्ये चांगले मार्क घ्यावे, चांगलं काहीतरी बनावं असं पालकांची इच्छा असते, परंतु ही इच्छा ते आपल्या मुलांवर लादतात. त्यामुळे मुलांवर त्या अभ्यासाचा, त्या वातावरणाचा एक दबाव येतो. लहान मुले हे सांगू शकत नाही, परंतु तो जो दबाव असतो, तो जो ताण असतो आणि ह्या दबावामुळे, ह्या ताणतणावामुळे त्यांच्यामधील हार्मोन्स इम्बॅलन्स होतात आणि पाळी लवकर येण्याचे चान्सेस असतात. पाचवं कारण हे अनुवंशिकता सुद्धा असू शकतं. जर तुमची पाळी ही लवकर आली असेल, म्हणजे मुलीच्या आईची जर पाळी लवकर आली असेल तर आपल्या मुलीला सुद्धा पाळी लवकर येण्याचे जास्त चान्सेस असतात. सहावं कारण म्हणजे व्यायामाचा अभाव. आजकाल लहान मुलं मुली हे बाहेरचे खेळ खेळण्याऐवजी घरात बसून टीव्हीवर गेम खेळणं, मोबाईलवर गेम खेळणं यासारखे गेम खेळत असतात. त्यामुळे बैठेपणा होतो, लठ्ठपणा वाढतो आणि हार्मोनल इम्बॅलन्स होतात. सातवं कारण म्हणजे हायपोथायरॉइडिझम. आपली जर दिनचर्या व्यवस्थित नसेल तर त्याचा परिणाम आपल्या थायरॉइड हार्मोन्सवर होतो, आपल्या पचनक्रियेवर होतो. हायपोथायरॉइडिझम हे एक लाईफस्टाईल डिसीज आहे. जर तुम्ही आपली लाईफस्टाईल चेंज केली नाही तर तुम्हाला हायपोथायरॉइडिझम होऊ शकतो आणि त्याचा परिणाम हा आपल्या गर्भाशयामध्ये F S H, L H, oestrogen ह्याच्यावर देखील होतो. ह्या हार्मोन्समध्ये सुद्धा इम्बॅलन्स होतो आणि पाळी लवकर येण्याचे चान्सेस असतात. शेवटचं कारण म्हणजे सोशल मीडिया. आजकालची मुलं मुली हे सोशल मीडियावर गुंतलेले दिसतात. ज्या गोष्टी बघायच्या नसतात त्या गोष्टी आजकालच्या लहान मुला मुलींना माहिती आहेत. त्यामुळे त्याचा परिणाम त्यांच्या हार्मोन्सवर होतो आणि हार्मोनल इम्बॅलन्स होऊन इस्ट्रोजनची लेवल जर वाढली तर पाळी लवकर येण्याचे चान्सेस असतात. व्हिडिओच्या पुढे बघूयात की आपल्या लहान मुलींना पाळी लवकर येऊ नये म्हणून आपण काय काळजी घ्यावी. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचं म्हणजे संतुलित आहार घेणं. तर आपल्या मुलींना तुम्ही प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स तसेच लोह, कॅल्शियम ह्या सर्वांनी युक्त असलेला पौष्टिक आहार द्यावा. त्यामध्ये वेगवेगळे ड्राय फ्रुट्स, फ्रुट्स यांचा समावेश करावा. वेळेवर जेवण करणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. सकाळचं जेवण हे अकरा ते एक वाजेच्या दरम्यान झालं पाहिजे. रात्रीचं जेवण सुमारे सात वाजेच्या आधी झालं पाहिजे. त्यानंतर आपल्या मुलीचं रोजच्या रोज पोट साफ होत आहे की नाही ह्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. बरेच पॅरेंट्स मुलींना मैद्याचे पदार्थ, बिस्किट्स यासारखे पदार्थ खाऊ घालतात. त्यामुळे मलावष्टंभ आजकाल लहान मुलांमध्ये सुद्धा बघितले जातात. आपलं जे गर्भाशय आहे त्याच्या पाठीमागे मलाशय आणि त्याच्या पुढे मूत्राशय आहे. त्यामुळे गर्भाशयाच्या आजूबाजूच्या अवयवांची हेल्थ सुद्धा व्यवस्थित असणं तेवढंच गरजेचं आहे. म्हणून रोज पोट साफ होणं गरजेचं आहे. जर पोट साफ होत नसेल तर अशा वेळी सुमारे दहा ते पंधरा काळ्या मनुका तुम्ही रात्री पाण्यात भिजू घालाव्या आणि सकाळी ते आपल्या मुलीला खायला द्याव्या आणि ते पाणी प्यायला द्यावं. त्यामुळे पोट साफ व्हायला मदत होते.
बरेच लहान मुलं मुली खेळाच्या नादामध्ये किंवा कुठल्याही कारणांमुळे मूत्रवेग तसेच मलवेग थांबून ठेवतात, वेळेवर जात नाही, तर त्याचा परिणाम सुद्धा त्यांच्या शरीरावर होतो. म्हणून मलवेग, मूत्रवेग आल्यावर जायला सांगणं, त्यांना प्रोत्साहित करणं हे पॅरेंट्सचं काम आहे. दुसरा उपाय म्हणजे शारीरिक व्यायाम. तर आपल्या मुलींना तुम्ही घरामध्ये बैठे गेम खेळण्याऐवजी बाहेरचे गेम खेळायला प्रोत्साहित करावं. जर बाहेर गेम खेळायला जमत नसेल तर ॲटलिस्ट मॉर्निंग वॉक किंवा इव्हिनिंग वॉक त्यांच्या दिनचर्येमध्ये असावा. त्यामध्ये तुम्ही योगासने याचा सुद्धा समावेश करू शकता. ध्यान धारणा करावी, त्यामुळे मुलींचा चिडचिडेपणा, स्ट्रेस कमी व्हायला मदत होते. तिसरा उपाय म्हणजे आपल्या घरातील जे काही प्लास्टिक असेल ते आधी तुम्ही घराच्या बाहेर काढावे, कारण की प्लास्टिकमध्ये बरेचसे असे केमिकल्स असतात, त्याचा इम्पॅक्ट डायरेक्ट हार्मोन्सवर होतो. तर तुम्ही मुलींना प्लास्टिकचे डब्बे देणं, प्लास्टिकच्या बॉटलमध्ये पाणी देणं पहिले बंद करावं. त्याऐवजी स्टीलची टिफिन, स्टीलची वॉटर बॉटल वापरणं चालू करावं. चौथा उपाय म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंट. आपल्या बाळाला, आपल्या मुलीला कुठल्या प्रकारचा स्ट्रेस आहे का, शाळेमध्ये रोज काय काय घडलं त्याबद्दल मुलींना विचारावं. किंवा जेव्हा तुम्ही पॅरेंट्स टीचर मीटिंग असते तेव्हा आपल्या मुलीचं बिहेवियर क्लासमध्ये कसं आहे याबद्दल तुम्ही आपल्या मुलीच्या टीचरला विचारावं. प्रत्येक पॅरेंट आपल्या मुलीला किती मार्क पडले, तुम्ही काय शिकवतात हे विचारत असतात, परंतु आपल्या मुलीचं बिहेवियर इतर मुलांसोबत, इतर मुलींसोबत कसं आहे किंवा त्यांची जी मेंटॅलिटी क्लासमध्ये असते ती कशी आहे हे जाणून घेणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. त्यानंतर आपल्या मुलींना योगासने, प्राणायाम याची सवय लावावी. जर आपण स्वतः घरामध्ये प्राणायाम, योगासने करत असू तर तर आपली मुलं देखील आपली कॉपी करतात आणि ते सुद्धा प्राणायाम करायला सुरुवात करतात. त्यानंतर सोशल मीडियापासून मुलांना अलिप्त ठेवणं गरजेचं आहे. सोशल मीडियावर असे बरेचसे व्हिडिओज असतात किंवा माहिती असते जी लहान मुला मुलींनी बघू नये किंवा वाचू नये. त्यामुळे सोशल मीडियापासून लहान मुला मुलींना अलिप्त ठेवणं फार गरजेचं आहे. त्यानंतर आपल्या मुलांनी लवकर झोपणं सुद्धा गरजेचं आहे. जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये मेलाटोनिन नावाचं हार्मोन सिक्रेट होत असतं आणि आपण जर वेळेवर झोपलो नाही तर आपला ब्रेन मेलाटोनिन सिक्रेट करायला सिग्नल देत नाही. त्यामुळे जर मेलाटोनिन सिक्रेट झालं नाही तर बाकीचे जे हार्मोन्स असतात त्याच्यावर सुद्धा त्याचा इम्पॅक्ट होतो आणि त्यामुळे सर्व हार्मोन्स हे इम्बॅलन्स होतात. म्हणून रात्री साधारणतः दहा वाजायच्या आत मुला मुलींनी झोपलं पाहिजे. तसेच रात्री दहा वाजता झोपल्यामुळे आपल्या शरीरावर त्याचे काय फायदे होतात याबद्दलचा मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही नक्की पहा.
व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की आपल्या मुलीला जर लवकर पाळी आली तर त्याचे काही दुष्परिणाम पुढे चालून होतात का? तर नक्कीच.
महिलांमधील अंड्यांची म्हणजे एग्सची एकूण संख्या जन्माच्या वेळीच निश्चित केली जाते. जसं जसं त्यांचं वय विकास होत राहतो, वय वाढत राहतं, तशी तशी अंड्याची संख्या ही हळूहळू कमी होत जाते. गर्भवहनाच्या वीस आठवड्यांपर्यंत अंड्याची संख्या ही साठ ते सत्तर लाख इतकी असते, तर जन्माच्या वेळी ही संख्या दहा लाख ते वीस लाख इतकी असते. जेव्हा स्त्री वयात येते, युवावस्थेत असते, तेव्हा ही संख्या तीन लाख ते पाच लाख इतकीच असते. वयाच्या सदोतीस वर्षापर्यंत ही संख्या फक्त पंचवीस हजार इतकी असते, तर वयाच्या एक्कावन्नाव्या वर्षी ही संख्या एक हजार इतकी असते.
तर आपली जर पाळीच लवकर आली तर हे स्त्रीबीज हे लवकर लवकर संपतील. आजकाल मुला मुलींची जी लग्न असतात ती उशिरा होतात. साधारणतः वयाच्या पंचवीस ते तीस वर्षापर्यंत लग्न होतात. काही जण तर वयाच्या पस्तीसाव्या वर्षी सुद्धा लग्न करतात. त्यामुळे त्यांचा जो ओव्हेरियन रिझर्व्ह आहे तो कमी कमी होत जातो. त्यामुळे इन्फर्टिलिटीचे चान्सेस हे पुढे चालून वाढू शकतात. ज्यांची पाळी लवकर येते त्यांची पाळी लवकर जाण्याची शक्यता देखील असते. पाळी लवकर आली तर त्यांच्या शरीरातील इतर अवयवांची यंत्रणा सुद्धा फास्ट कार्यरत होते. पाळी यायला लागल्यानंतर मुलींची उंची जी असते ती लवकर मग नंतर वाढत नाही. जेव्हा स्त्रीला मासिक पाळी येत असते तेव्हा तिच्या हार्टची हेल्थ सुद्धा मेंटेन राहते. आणि जर तुमची पाळी लवकर आली आणि मेनोपॉज लवकर झाला तर मेनोपॉज नंतर ज्या हार्टच्या समस्या असतात त्या सुद्धा लवकर येतील. त्यांना लवकर हाय बीपीचा त्रास होणं, तसेच डायबिटीज होणं, हार्ट अटॅकच्या समस्या, तसेच ब्रेन स्ट्रोकच्या समस्या सुद्धा लवकर उद्भवण्याची शक्यता असते. पाळी लवकर आल्यामुळे मुलीच्या मानसिक आरोग्यावर देखील परिणाम होतो. कसा? तर आपल्याला पाळी आली आहे, एकतर लहान मुलीला समजत नाही पाळी येणं म्हणजे काय, त्यामुळे ते समजवण्यामध्ये, तिला समजून सांगण्यामध्ये पॅरेंट्सचे एकदम नाकी नऊ येते. त्यानंतर आपल्या वयाचे इतर जे मुली आहेत त्या मस्त हसत आहेत, खेळत आहेत, बागडत आहेत पाळीच्या काळामध्ये, तर त्यांच्यासोबत मिक्स होत नाहीत. आणि अशा वेळी आपल्याला पाळी आली आहे हा न्यूनगंड त्या मुलींच्या मनामध्ये राहतो. त्या मुली मग इतर मुलींमध्ये मिक्स होत नाही किंवा स्पॉटिंग होईल की काय, आपल्या कपड्याला डाग लागेल की काय, ह्या भीतीने बऱ्याच मुली तर घराच्या बाहेर सुद्धा जात नाही. लवकर पाळी आल्यामुळे शारीरिक बदल सुद्धा लवकर होतात, जसं की स्तनांमध्ये बदल होणं, स्तन टेंडरनेस, स्तनांचा आकार वाढणं, काखेमध्ये केस येणं. तर हे सर्व लहान मुलींना थोडंसं विचित्र वाटतं, त्यामुळे सुद्धा त्यांना एक प्रकारचा न्यूनगंड तयार होतो. तसेच बऱ्याच मुलींना ॲक्ने येतात, स्किन त्यांची ऑइली होते, त्यामुळे सुद्धा फॅमिली प्रोग्राममध्ये असो किंवा कुठल्याही सोशल प्रोग्राममध्ये असो, अशा मुलींना जायला मग थोडासा न्यूनगंड वाटतो, भीती वाटते, लाज वाटते. त्यामुळे त्या मिक्स व्हायचं बघत नाही आणि त्याचा परिणाम त्यांच्या मानसिक हेल्थवर सुद्धा होतो. मग त्यामुळे त्यांना स्ट्रेस येणं, ताणतणाव वाढणं, चिडचिडेपणा वाढणं अशा समस्या सुद्धा उद्भवू शकतात. आता आपण बघूयात की पाळी लवकर येऊ नये म्हणून आपण काय आयुर्वेदिक उपाय करू शकतो. तर पाळी येणं तर हा जो काळ आहे तो पित्त वाढण्याचा. जेव्हा आपल्या शरीरातील इस्ट्रोजनची लेवल वाढते तेव्हा आपल्या शरीरातील पित्तदोष वाढलेला असतो. म्हणून पित्तदोष वाढणार नाही अशा पदार्थांचं सेवन मुलींनी करू नये. जसं की तिखट मसालेदार पदार्थ, पाणीपुरी, चायनीज फूड, लोणचे, मीठ यासारख्या पदार्थांचं सेवन टाळावं. पॅकेटचे फूड जे असतात त्यामध्ये मीठ आणि प्रिझर्वेटिव्ह जास्त प्रमाणात असतात, तर ते पदार्थ आपल्या मुलींना देऊ नये. त्यानंतर रात्री जागरण केल्यामुळे सुद्धा आपल्या शरीरातील पित्तदोष वाढतो, म्हणून रात्री वेळेवर झोपणं सुद्धा खूप गरजेचं आहे. त्यानंतर मुलींच्या आहारामध्ये गायच्या तुपाचा समावेश करणं गरजेचं आहे. काळे मनुके तुम्ही देऊ शकता. काळे मनुके खाल्ल्यामुळे पित्तदोष कमी व्हायला मदत होते आणि वाढलेल्या पित्ताचं विरेचन देखील व्हायला मदत होते. भाज्यांमध्ये फळभाज्यांचा समावेश करावा.
बऱ्याच वेळा आपल्या चुकीच्या आहारामुळे, विहारामुळे आपल्या शरीरातील पित्त आपोआप वाढायला सुरुवात होते. त्यामुळे मुलींना रोज एक आवळा खायला द्यावा किंवा आवळ्याचं चूर्ण अर्धा चमचा तुम्ही देऊ शकता. त्यामुळे वाढलेलं पित्त कमी व्हायला मदत होते.
तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या लहान मुलींची काळजी घ्या. हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.